श्रीकांत सरांपासून सचिननी, सरपंच ताईंनी, संजय रावांनी या गावाच्या विकास कामाचा आलेख इथं वाचला आणि या गावात एक ग्रामपंचायतची भव्य इमारत उभी राहील याचा अभिमान आपल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. आणि जेव्हा जेव्हा मी किंवा आमचे कोणी सहकारी इथं जर गावात आले तर आम्हालाही आनंद वाटतो की तुमच्या गावाने एक चांगली इमारत ग्रामपंचायतची उभी केली आहे. गावाची ताकद कमी पण स्वप्न अत्यंत मोठं. टप्प्याटप्प्याने का होईना पण एक मजला तुम्ही पूर्ण केलाय, अजूनही वरचा मजला जो रिकामा आहे तो भरण्याचं काम आम्ही करू. आता बऱ्याच कामांची यादीचं नाव तुम्ही वाचता इथे. शेवटी काम करणं, सेवा करणं हे आमचं कामच आहे. पण मी जेव्हा आमदार झालो, आमची जी पंचवार्षिक आहे ही कधी कुणीच आपल्या आयुष्यात अशी आमदारकी पाहिली नसेल. माझ्या आमदारकीच्या काळात तीन मुख्यमंत्री झाले. मी आमदार झालो आणि कोरोनाला सुरुवात झाली. कोरोनाला सुरुवात झाली आणि सगळ्यांना घरी बसावं लागलं. राज्याचा उत्पादनाचा बहुतांश खर्च हा आरोग्य व्यवस्थेवर झाला. आपल्या तालुक्यातही बऱ्याच ठिकाणी आपण केला. लेण्याद्री ओझरला कोविड केअर सेंटर झाले, अनेक दवाखान्यांना ऑक्सिजन प्लांट दिले, अनेक आरोग्यामध्ये आपल्या लोकांना काय काय मदत करता येईल त्याच्यासाठी सरकारने पैसा खर्च केला. आणि कोरोना संपला आणि आता कोरोना संपल्यावर आता आपल्याला विकास कामासाठी चांगलं काम करता येईल असं जेव्हा वाटलं तेव्हा सचिनराव सत्ताच गेली. सत्ता गेल्यावर एक वर्षभर काय करावं काय करावं हा प्रश्न. मी आमदार झाल्यापासून एकशे सव्वीस का सत्तावीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे, सत्तर ते ऐंशी टक्के चोरे साहेब तरुण मुलं आणि मुली निवडून आले आणि ते जे निवडून आले ते अत्यंत नव्या उमेदीने, नव्या दमाने जे निवडून आले त्यांना गावचा आणि प्रत्येक मळ्याचा, प्रत्येक वॉर्डचा विकास करायचा. आणि ते रोज माझ्यापाशी येऊन बसायचे आणि असे लखोटाचे लखोटे घेऊन यायचे. अजून लखोटे संपले नाही की हे काम करा ते करा. बरं, काम आता करायचं तर कुठून करायचं? योगायोगाने अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी स्थित्यंतर घडली ते लोकांना फार आवडली नाही, हे मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं. पण ती जरी आवडली नसेल तरी माझ्या मनामधला संभ्रम की आमचा आणि पवार साहेबांचा आणि अजितदादाचं हे नेते आणि कार्यकर्त्याचं नातं नाही. मी तर त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य आहे. काहीतरी मार्ग निघेल म्हणून पाच सहा महिने तटस्थ राहिलो, पण कामाच्या बाबतीत मात्र अजितदादांनी आपल्या तालुक्याला आणि मला मी जे जे सांगितलं त्यांनी काही कमी केलेलं नाही. शेवटी मन घट्ट केलं आणि विचार केला की प्रत्येक गावातले लोक काही ना काही काम मागतात. शादी खाना करणे काय, ग्रामपंचायत करायचंय, आमचा जो प्रमुख मोठा रस्ता आहे त्याला तुम्ही निधी दिला पण त्याला स्टे आलाय, विजेच्या संदर्भात काम करायचंय, राज्याच्या यादीत प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव आलंय ते बघा, नदीवर तिथं कांदळीच्या दरम्यान कुठेतरी आता खडकावर बंधारा करायचा आहे, असे अनेक काम आहेत. सचिनने जी भावना व्यक्त केली ती काही चुकीची नाही. अनेक लोक यायचे आणि म्हणायचे मळ्यात गाळा झालाय. मी आता एक काम करा, गळ्यात माळ घाल, याच्या पलीकडे आता काय मला बोलू नको. नाही म्हणले असं कसं, तुला निवडून दिले आम्ही, आम्ही तुमच्याकडे मागणार नाही तर कोणाकडे मागणार? म्हटलं दादांशिवाय आता आपल्याला पर्याय नाही. महाराष्ट्रात आणि देशात हे असे अनेक आघाड्या युत्यांचे सरकार होत राहतात. मी आमदार झाल्यानंतर मला कधी वाटलं नव्हतं की शिवसेनेबरोबर आघाडी होऊन आपली सत्ता येईल. या तालुक्यात दोनच प्रमुख पक्ष आहेत, कुठले तरी आले ना वर एकत्र, मग ते इकडं वर आले एकत्र आणि इकडं एकत्र आले तर काय करायचं आपल्याला? आपल्याला तालुक्यातल्या लोकांची सेवा करायची. आणि म्हणून सेवेचा व्रत जे आमच्या कुटुंबाने आजपर्यंत स्वीकारलेलं आहे ते सेवेच्या माध्यमातून आपण तालुक्याला विकास काय आहे त्याच्यातून आपण पाऊल टाकलं पाहिजे. खूप समाधान लोकांचं आम्ही करत राहिलो. आता निवडणूक आलेल्या आहेत, आमच्या ऑफिसमध्ये गेले पाच सहा दिवस आमचे सगळे पी ए आणि स्टाफ बसून आहे. का बसून आहे? आता पुस्तक छापायचं, आपण काय दिवे लावले लोकांना दाखवायला लागेल ना. तरी सरपंच बाई म्हणले तुम्ही लावले चौसष्ट दिवे, त्याचं उद्घाटन केलंय आपण, लावलेत ना.
हो.
सुनील पवार यायचं माझ्याकडे, हे काम द्या आणि हे करा ते करा, त्याचंही समाधान केलं. आला बोलता आला म्हटलं. पाच सहा दिवस बसलेले आहे. जुन्नर तालुक्यातल्या विकासाची कामं तब्बल तेहतीसशे कोटीच्या वरती आता ती गेलेली आहेत, थ्री थाउजंड थ्री हंड्रेड करोडच्या वरती. आणि प्रत्येक गावाची यादी पंधरा कोटी, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, मोठ्यांपासून छोटे छोटे काम. तुमची किती मला माहित नाही, पण आहे अशी पंधरा वीसच्या दरम्यान तेवढं आहे.
शेवटी आपल्याला काम करायचं. वल्लभशेठ बेनके साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं की चिलेवाडी पाईपलाईन पूर्ण करायचा आणि पूर्व पट्ट्याला पाणी द्यायचं, महाराष्ट्र राज्यातला पहिला पीडीएनचा प्रोजेक्ट आहे. दोन हजार नऊ साली त्या पाईपलाईनचं काम चालू झालं. त्याच्यानंतर परत त्याला पैसे आले नाही. पैसे दिले अजितदादांनी, शंभर कोटी दिले. कोळवाडी संतवडी आहे ना ती कोळवाडी, तिथपर्यंत आता एक दहा दिवसात पाणी येईल. पुढं आता उंच खडकला जाणार आहे, पादिरवाडीला पाणी येणार आहे, जांभळपाटात येणार आहे, नवलेवाडीत येणार आहे. जेव्हा जेव्हा मी त्या गावात गेलो ते लोक म्हणतात लय दुष्काळात दिवस काढले हो, तुमचे सगळ्यांचे गाव नदीच्या कडेला आहे, आम्हाला पाणी आलं तुम्हाला आमचा लय दुवा मिळणार आहे. वल्लभ शेठचं स्वप्न जर मी पुरं करू शकलो नसलो तर त्या आमदारकीचा काय उपयोग आहे? म्हणून आपल्याला पाऊल उचलावं लागलं, काम करायला लागली, काम करत आलोय, इथंही काम केलंय. आणि पी एम जे एस वायचे जेवढे रस्ते आपल्या तालुक्यामध्ये आहेत त्या पाच रस्त्याचं प्रायोरिटी करून त्याचं प्लॅनिंग पांडुरंग पवारांना आम्ही एकत्र केलेलं आहे. जसं उंच खडक राजुरी ह्या परिसरातला आम्ही तो एक रस्ता खाली राजुरीच्या खाली जाधववाडीपर्यंत कुठपर्यंत तरी आलेला आहे. एम एम जी एस वायचे कितीतरी रस्ते, आपल्या गावातून जाणारा पी एम जी एस वाय रस्ता जो बसवला, पुलाचं काम मंजूर केलं, हे सगळं लोकांच्या हितासाठी आजपर्यंत आम्हाला त्याचे नाळ आहे, माहीत आहे म्हणून आपण ते केलेलं आहे. पाण्याचा उल्लेख केला, पाच वर्षात आपल्या तालुक्याला मागच्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा पाणी कमी पडून दिलं नाही. हा काही पक्षाचा वाद नाहीये, पण जो तालुक्याचं नेतृत्व करतो त्याला पाणी कसं सांभाळायचं आणि कसं करायचं याची जाण असली पाहिजे आणि ती शिकवण मात्र मला वल्लभ शेठने दिलेली आहे. दुष्काळ असताना सुद्धा के एल बी सी, मीना खोरं, मीना कालवा किंवा कुकडी नदीला पाणी कमी पडून दिलेलं नाही. झालं कमी कुठं? फुटबॉल मोटरी सरकवायला लागले का? आधी सरकवले होते ना. आमचे उमरज येडगाव आमच्या मोटारी कमरे एवढे गाळात आम्ही पाणी टाकलेलं आहे. कधी? आधी. त्या गाळात गेल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस अंगाचा वास जायचा. दोन जण तर मोटारी ढकलू ढकलू शॉक लागून मेली. पण असं आपल्या तालुक्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलं, शाश्वतीने पुढं जातोय. लकी ड्रॉनी एकदा आमदार होतो येतं, परत होता येत नाही. काय शरदराव, हो, नाही नाही, तो तिकडे नाही मला माहिती आहे. पण नाव शरद असलं म्हणून शरद पवार बरोबर बरोबरी करायची का? करायची नाही. असं म्हणजे मला काय तिरकं जायचं म्हणलं जाता येईल, पण मी जात नाही. मी आजपर्यंत गेलो कधी नाही. मला किती टीका झाली काय झाली तर मी आपलं जे काही सुधारता येईल आपल्याला ते सुधारायचं, बाकीचं सोडून द्यायचं. पण पाण्याच्या बाबतीत अजून संघर्ष संपलेला नाही. दोन हजार अठरा साली तिसरी सुप्रमा झाली कुकडी प्रकल्पाची. त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये नेतवड धरणातलं शंभर एमसीएफटीचं पाणी आहे ते कुकडी प्रकल्पातून वगळण्यात आलं. वगळलं त्याच्याबद्दल माझं दुमत नाहीये, कारण तिकडे येडगावचं आता बॅकवॉटर येतंय. पण जेव्हा ते वगळलं त्याच तिसऱ्या सुप्रमामध्ये आपण आपल्या आणे पाटरचं जर पाणी आरक्षित केलं असतं, कोपरे मांडवाचा जर बंधारा घेतला असता तर काय वाद झाला असता का? पाणी आपल्या तालुक्याला पाहिजे, आपला त्याग आहे. आता चौथी सुप्रमा होणार म्हणून बरेच जण आंदोलन करतात, येतात भाषण करतात, क्या किया चाळीस साल. चौथ्या सुप्रमा झाल्यानंतर आम्ही आणे पाटरवर पाणी नेणारच आहे. त्याच्या डीपीआर साठी शहात्तर लाख रुपये दिलेलेच आहे. वडदच्या उपसा सिंचनसाठी पस्तीस पॉईंट पाच कोटी दिले, त्याचं काम चालू करतोय. पण तिसऱ्या सुप्रमामध्ये आपलं पाणी जे कमी झालं, कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प वाढले दोन हजार अठरा साली, तेव्हा काय लक्षात आलं नाही? मानिवडो धरणाच्या कडेचे बुडीत बंधारे ते तिसऱ्या सुप्रमामध्ये वगळण्यात आले. म्हणून आपल्याला पाण्याचा संघर्ष मोठा करावा लागणार आहे. पश्चिमेचं पाणी वळवणार आहे, ते पश्चिमेचं पाणी वळवल्यानंतर हे पाणी आपल्याला आणे पाठावर नेण्यासाठी तेव्हा मोठा संघर्ष होणार आहे, कारण प्रत्येक जण पाणी मागतो. हा काही पक्षाचा वाद नाही, प्रांताचा वाद आहे. पण आपण सगळे जुन्नरमध्ये जन्माला आलोय, जुन्नरच्या हिताचीच आपल्याला सगळ्यांना गोष्ट करायला लागणार आहे. मग खाली कोणी आमदार असो, स्वकीय असो नाही तर परकीय असो, जुन्नरच्या हिताला आपण बाधा पोचून देणार नाही. आणि पाण्याच्या बाबतीत आपले केटी वेअर या चौथ्या सुप्रमामध्ये आपण कायद्यामध्ये आणणार आहे. आणि कायद्यात आणून अशा किती जरी पिढ्या झाल्या आणि किती जरी आमदार झाले तरी आपलं पाणी कोण घेऊन जाऊ शकणार नाही, कारण ती टांगती तलवार आपल्या राहणार आहे, ती संघर्ष आपल्याला मिटवायला लागणार आहे. आणि ते मिटवण्यासाठी आजपर्यंत आम्ही काम केले, भविष्यातही ते काम करत राहू, एवढं मात्र तुम्हाला आवर्जून मला इथं सांगायचं. आज आपल्या गावात आल्यानंतर मुख्य चौकात जेव्हा येतो तेव्हा मारुती रायाच्या मंदिराची चांगली इमारत तुम्ही बांधली.
आणि जेव्हा जेव्हा मी त्या मंदिरात येतो तेव्हा आतलं मारुतीरायाचं दर्शन घेतल्यानंतर परिसर पाहिला तर मला खूप प्रसन्न वाटतं. दर्जेदार काम तुम्ही सर्व गावकऱ्यांनी, मुंबईकरांनी सगळ्यांनी मिळून, रामदास शेठ तुम्ही सगळ्यांनी एकमेकाच्या मदतीने उभं केलं, तिचा आनंद वाटतो. आणि जेव्हा एवढं चांगलं काम उभं केलं तेव्हा तुम्ही माझ्याकडे मागणी केली की भोवतालचं कॉन्क्रीट करायचं. कॉन्क्रीटचं काम केलं. एका सप्त्याला तुम्ही मला आमंत्रित केलं आणि मला त्या सप्त्याच्या कीर्तनाला नेण्यापेक्षा मंदिराच्या मागं घेऊन गेले. आणि मागं घेऊन गेल्यावर काय म्हटले, जे केलंय त्याचं स्वागत आणि आनंद व्यक्त करण्यापेक्षा ते म्हणले तेवढा कोपरा राहिला तो दाखवायला आणलाय तुम्हाला. त्याच वेळेस मी भाषणात सांगितलं होतं, तुमचा एकही कोपरा मी शिल्लक ठेवणार नाही,
बेनके साहेबांचा.
फक्त माझ्या मतपेटीचा पण कोपरा तुम्ही जे जे असतील ते भरून टाका. आणि आता त्या कोपऱ्याला पण वळसे पाटील साहेब, आदरणीय पांडुरंग पवार साहेब यांच्या मदतीने तिथं पण कॉन्क्रिटीकरणाचं काम आपण मंजूर केलेलं आहे. लांडगे मळ्याला वीस लाख रुपये दिले, अजूनही तुमच्या रस्त्याची मागणी आहे, अजूनही काही थोडंफार शिल्लक नाही आहे, पण मी जर ॲडजस्टमेंट करतो आणि लांडगे मळ्याच्या रस्त्यासाठी अजून दहा लाख रुपयाचा निधी तिथे दिला जाईल. अजूनही बरेच आता येतात अजून चिठ्ठ्या अशा, पण एवढं सगळं आता काय होणार नाही. जे काय होईल ते निवडणुकीनंतर आपण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि तुमच्या प्रती आम्ही करतच आहोत. आजपर्यंत केलेलं आहे, पुढेही करत राहील. आमदार झाल्यापासून कधीही मी लय तालुक्याचा नेता आहे आणि तुम्ही माझी जनता आहे असं मी कधी त्याचा माझा आविर्भावात वागलो नाही. शेवटी ही खुर्ची तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी आहे आणि सेवेचं भान मी माझ्या डोक्यावर ठेवून काम करण्याचा प्रयत्न तर केलेलाच आहे. या सेवेतून आजपर्यंत आम्ही पुढे गेले, पुढेही आपली अविरतपणे सेवा करत राहील. तुमच्या आशीर्वादाची गरज आजपर्यंत बेनके परिवाराला कायम तुम्ही पाठिंबा दिलाय. यंदाच्या वेळेस आता खूपच स्थित्यंतर आणि खूप काही काही झालेलं आहे, पण सेवा ही आम्ही करत आलोय, पुढेही करत राहू. तुम्ही तो आशीर्वाद द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा.